नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तार कुंपण योजना गव्हर्नमेंटमार्फत दिली जाणार 90%. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनल तर मित्रांनो, जर तर शेतकरी बांधवांनो, शेतातील तार कंपाऊंडसाठी शासन देणार आहे 90% अनुदान. तर या 90% अनुदानासाठी तुम्हाला काय पात्रता तसेच काय डॉक्युमेंट लागतील बघूया या व्हिडिओ. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, जर बाहेरील जंगली शिकारी वगैरे ते येत असाल तर त्याच्यासाठी अनुदान दिले जाणार आहे. त्यासाठी बघणार तार कुंपण योजना 2024 ते 25 या योजनेचे उद्दिष्ट. तर तार कुंपण योजना ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी होणारे वन्य प्राण्यांचे हल्ले रोखता येणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे आपल्या सरकारचे. तर शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये तार कुंपण केल्यामुळे अन्नपदार्थांची जी नाससुद्धा होते. कुंपणामुळे शेतातील पिके व चांगली येणार आहेत ज्यामुळे. तर मित्रांनो, त्याची कागदपत्रे बघूया. योजनेचे खालील कागदपत्रे आवश्यक आहेत: आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, अर्जदार जमिनीचा सातबारा, अर्जदार जमिनीचा आट, तसेच मोबाईल नंबर, तसेच ईमेल ID आणि पासपोर्ट साईजचा फोटो, तसेच स्वयं घोषणापत्र अपडेटमध्ये 100 स्टॅम्प पेपरवर, तसेच जातीचा दाखला, तसेच वन्यजीव परंपराचे शेतातील जमीन 10 वर्षातील वापरण्यासाठी स्वयंघोषणापत्र, तसेच ग्रामपंचायतचा दाखला. तार कुंपण योजना 2024 योजनेची पात्रता राहील. तर तार कुंपण योजना 2024 25 या योजनेची पात्रता आहे. लिमिटी तार कुंपण योजना. तर या योजनेचा लाभ घेणारा अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. कुटुंबातील एकच व्यक्तीला या योजनेचा फायदा घेता येईल. यापूर्वी सरकार किंवा राज्य सरकारच्या तार कुंपण योजनेचा लाभ व्यक्ती आता अर्ज करण्यास पात्र असेल तर अर्जदाराकडे आपल्या जमिनीचा कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर अर्जदाराकडे वन विभागाचे प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे. असेच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, तसेच लाईक करा. तर मित्रांनो, तार कुंपण योजनेचे ऑफलाईन अर्ज प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तार कुंपण योजनेचा अर्ज आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्या तार ज्या परिसरात राहतात त्या परिसरात कृषी विभाग आहे, तसेच आपल्या जागेचे आहेत. कृषी विभागाकडून आपल्याला तार कुंपण योजनेचा अर्ज घ्यायचा आहे. अर्ज आपल्याला व्यक्तीस भरायचा आहे आणि कृषी तसेच कृषी सहाय्यकडं तसेच वन विभागाकडे तुम्हाला द्यायचा आहे.
तर तुम्हाला अर्ज आपल्या व्यवस्थितपणे भरायचा आहे. अर्जात भरलेले सर्व माहिती जशी तशी जमिनीची आपल्या कुटुंबात कुठल्याही प्रकारची कुंपण करायची आहे त्या अर्ज येणारा अर्जाचं नाव, पत्ता, फोन नंबर व सर्व बाबी व्यवस्थित गरजेचे आहे. त्यानंतर आपल्याला या अर्जासोबत वरती दिलेल्या सर्व कागदपत्रे जोडायची आहेत. हा अर्ज आपला कृषी विभाग किंवा पंचायत समितीमध्ये राखायचा आहे. तसेच आपण ज्या अधिकाऱ्याकडे हा अर्ज जमा केला आहे त्यांच्याकडून आपल्या एक पोहोच पावती घ्यायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण तार कुंपण योजनेचा अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, अशी ही माहिती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी तसेच इतर काही माहितीसाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या अर्जाची PDF सुद्धा भेटून जाईल. तसेच हा अर्ज कुठं अप्लाय करायचा बघूया. तसेच तुम्हाला याची येणारी जी नवीन लिंक आहे अपडेट, ती अपडेटसुद्धा मिळून जाईल. तर हा अर्ज तुम्ही आमच्या दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता, तसेच टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईनिंग करून घेऊ शकतात, तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईनिंग करून घ्या, कारण की आमच्या नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.